नागपूरमध्ये शपथविधी पार पडल्यानंतर मंत्री महोदय girish mahajan आज पहिल्यांदा जामनेरमध्ये येणार ही एक चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये पसरली होती. अशातच girish mahajan येणार म्हणून जामनेर येथील कॉलेजच्या समोरच्या मैदानावर आपण बघू शकता की या ठिकाणी एक मोठंसं हेलिपॅड तयार करण्यात आलेलं आहे. हेलिपॅडच्या बाजूला अग्निशामक दलाची गाडी देखील उभी आहे, एक डीजेची गाडी देखील आहे आणि स्वयंस्फूर्तीने गावातले लोक, कार्यकर्ते या ठिकाणी या त्यांच्या स्वागतासाठी उभे आहे. परंतु गिरीश महाजनांनी देखील आज कार्यकर्त्यांना चकमा देण्याचं काम केलं आहे. अशातच girish mahajan येणार, येणार, येणार आणि येणार म्हणून इथे भव्य स्वागतासाठी सगळे इथे लोकांनी तयारी केली. परंतु girish mahajan विमानाने येणार म्हणून परत जळगाव एअरपोर्टवर संपूर्ण कार्यकर्ते गेले. जळगाव एअरपोर्टवर कार्यकर्ते अर्धा तास थांबले की विमानाने girish mahajan येत आहेत. पण अशातच पुन्हा काहीतरी निरोप आला की नाही, girish mahajan पुन्हा हेलिकॉप्टरने त्यांच्या गावी, मूळ गावी येत आहेत आणि या ठिकाणी परत जवळजवळ 70 ते 80 गाड्यांचा ताफा येऊन उभा राहिला. अशातच आता पुन्हा निरोप आला आहे की हवामानाच्या काहीतरी अडचणी आहेत आणि दिवस लवकर मावळतोय म्हणून girish mahajan पुन्हा एअरपोर्टवर येत आहे. अशातच काही लोकांनी जे फटाके सोबत आणले होते ते इथूनच फोडून मोकळे झाले की बुवा इथलं काम झालेलं आहे.